जय जय रघुवीर समर्थ. शुकासारिखे पूर्ण वैराग्य जाचे, वसिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्यैसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. मला वाटते अंतरित्वा वसावे, तुझ्या दासबोधास त्वा बोधवावे, अपत्या परी पाजवी प्रेमरसा, महाराजया सद्गुरु रामदासा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुर्गुरुर्देवो महेश्वरः, गुरुः साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. जय जय रघुवीर समर्थ. दशक- १, समास - २, गणेशस्तवननाम. श्रीराम समर्थ. या समासामध्ये श्री समर्थांनी प्रत्यक्ष ग्रंथामध्ये हात घातलेला आहे, कारण ओम नमो जी गणनायका, सर्व सिद्धी फलदायका, अज्ञान भ्रांतिछेदका, बोधरूपा अशी सुरुवात केलेली आहे. ग्रंथारंभ लक्षणामध्ये समर्थांनी संपूर्ण दासबोधाची प्रस्तावना दिलेली आहे. खऱ्या अर्थानं ग्रंथ या ठिकाणी प्रारंभ होतो आणि म्हणून परंपरेनुसार ओम आणि अथ यापैकी एका महान अशा शब्दानं, वर्णानं ग्रंथ प्रारंभ व्हावा असा नियम आहे. आणि इथं समर्थ ओंकारानं प्रारंभ करतात आणि भगवान गणेशांचं ओम हे एक रूप आहे, आपण सर्व जाणतो. प्रारंभ नमनाने झालेला आहे, वंदन करून झालेला आहे, हे इथं विचारात घेण्यासारखं आहे. श्री गणेशांना वंदन करून त्यांना शरण जाऊन समर्थ, की जी ज्ञानाची देवता आहे, बुद्धीची देवता आहे, तिला शरण जाऊन समर्थ हा महान ग्रंथ त्याचा उपदेश करायला प्रारंभ करतायत. म्हणून इथं गणनायक असणाऱ्या, सर्व गणांचे नायक असणाऱ्या भगवान गणेशांचं समर्थ वंदन करतात. हे गण अकारादी सर्व स्वराचे गण आहेत, ककारादी सर्व व्यंजनांचे गण आहेत. हे गण सत्व रज तम अशा गुणांचेही गण आहेत. हे गण शिवांचेही गण आहेत. हे गण देव, गंधर्व, यक्ष, किन्नर, मनुष्य, तिर्यग्योनी आदिक आदिक जीवांचेही गण आहेत. जगामध्ये जे जे म्हणून समूह रूपात दिसतं त्या सर्वाला गण असं शास्त्रांनी म्हटलेलं आहे. दुसरा एक अर्थ आहे गण शब्दाचा, तो अर्थ होतो ज्याची गणना होते तो गण. म्हणून या सृष्टीमध्ये असं काहीच नाही की ज्याची गणना होत नाही. म्हणून भगवान गणेशांची सत्ता या सर्व गणस्वरूपावरती, म्हणजे ज्यांची गणना होते त्या सगळ्यावरती आहे. आणि म्हणून सर्वप्रथम त्यांना वंदन करायचं आणि समर्थ भगवंताचं वंदन ओम नमोजी गणनायका असं करतात. सर्व सिद्धी फलदायका, गणेशांना वंदन केल्यानंतर सर्व सिद्धींची प्राप्ती होते. त्या सिद्धी ऐहिक असतील, पारलौकिक असतील किंवा पारमार्थिक असतील, त्या सर्व सिद्धींची प्राप्ती भगवान गणेश करून देतात. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी घडल्याखेरीज परमार्थामध्ये मनुष्य प्रगती करूच शकत नाही, आणि ती म्हणजे अज्ञान भ्रांती यांचा उच्छेद होणं, विनाश होणं. अज्ञानातून भ्रांती निर्माण होते, भ्रांतीतून मोह निर्माण होतो आणि मोहातून मनुष्य स्वतःला जीव मानतो. मी जीव मज बंधन, मज आहे जन्ममरण, असं पुढं समर्थांनी सांगितलेलं आहे. ते मी जीव आहे आणि मला बंधन आहे याची भावना भ्रांतीतून निर्माण होते आणि ही भ्रांती अज्ञानातून जन्म पावते. म्हणून भगवान गणेश हे अज्ञान भ्रांती यांचा छेद करणारे आहेत. आणि तो छेद ते कसे करतात, तर बोध देतात, प्रबोध देतात, ज्ञान देतात. आणि या ज्ञानाच्या योगानं भगवंताच्या कृपेनं आम्हाला परमार्थाची प्राप्ती होते. आणि म्हणून त्या गणेशाला समर्थ विनवत आहेत की माझ्या हृदयामध्ये तू प्रवेश कर गणपती बाप्पा, आणि तिथंच तू वास्तव्य करून राहा, कारण मी तर वाक्शून्य आहे, मला काही उत्तम बोलता येत नाही, मला काही परापश्यंती मध्यमा वैखरी यांचं ज्ञान नाही आहे. बघा समर्थ किती विनम्र आहेत. मज वाक्शून्य असं वदवावे कृपा कटाक्षे करुनी. केवळ तुमचा एक कृपा कटाक्ष जरी माझ्यावरती झाला तरी मी जणू काही मूक आहे, अज्ञानी आहे, पण मला वाचा फुटेल आणि परमार्थाबद्दल, परमार्थाचे गहन सिद्धांत, परमार्थाच्या गहन प्रमेयांवर मला प्रकाश टाकता येईल अशी प्रार्थना समर्थ करतात. आणि पुढे ते म्हणतायत, तुझ्या कृपेच्या बळानं सर्व भ्रांती, त्या भ्रांतीनं जे काही पडदे जीवनावर निर्माण केलेले आहेत ते पडदे सगळे वितळून जातील. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, विश्वाचं भक्षण करणारा जो काळ आहे, भगवद्गीतेमध्ये भगवंतांनी स्वतःचं स्वरूप सांगितलेलं आहे, कालः कलयताम अहम. जे जे म्हणून गणना करण्यास योग्य आहे त्या सर्वांमधला काळ हा मी आहे. त्यामुळे ईश्वराचं एक रूप आहे विश्वभक्षक असा काळ, आणि हा काळच पुढं विघ्न रूपामध्ये आलेला आहे.
गणेश पुराणाचा जर विचार केला तर गणेश पुराणामध्ये जो विघ्नासुर आहे तो दुसरा तिसरा कोणी नसून मुळात काळच आहे. हा काळच विघ्न बनून येतो आणि लोकांच्या कार्यामध्ये आपत्ती निर्माण करतो. म्हणून हा विश्वभक्षण करणारा काळ हा सुद्धा तुझा दास बनतो हे गणेशा, म्हणून तू सदैव माझ्या हृदयामध्ये निवास कर असं समर्थ प्रार्थना करतात. तुझी कृपा जर झाली तर हीच विघ्न पळून जातात, ती चळचळा कापायला लागतात आणि देशधडी म्हणजे ते स्थान सोडून पळून जातात. कशानं? केवळ तुझं दिव्य नाम घेतलं तर. म्हणून कुठल्याही सत्कार्यामध्ये आपण मग ते ऐहिक कार्य असो, पारलौकिक किंवा पारमार्थिक असो, सर्वप्रथम भगवान गणेशांचं स्मरण करतो. कारण भगवान गणेशांच्या नामामध्येच इतका प्रभाव आहे की तो किंवा ती विघ्न सगळी पळ काढतात. म्हणून मी मगाशी म्हटलं त्याप्रमाणे विघ्न हे कालाचंच एक रूप आहे. म्हणून असं काळस्वरूप असणारं विघ्न तेही पळून जातं. आणि म्हणून तर गणेशांना विघ्नहर असं नाव दिलं असं समर्थ सांगतायत. म्हणून नामे विघ्नहर आम्हा अनाथांचे माहेर, आदि करुनी हरी हर अमर वंदिती. भगवान गणेश हे आकाशतत्व स्वरूपात मानलेले आहेत आणि आकाशापासूनच अन्य सर्व तत्वांचा म्हणजे महाभूतांचा प्रसव झाला असल्यामुळं गणेशांचं स्थान हे फार उच्च आहे. गणेश हे आकाशतत्व मानले गेले असल्यामुळं हरिहर ब्रह्मादिक आणि सर्वही अन्य देवता, अमर याचा अर्थ देवता, या सर्वांच्या मूर्धनी स्थानी, मस्तकस्थानी भगवान गणेशांचं मुख्य स्थान आहे. आणि म्हणून सुद्धा समर्थ अशा त्रिदेवांचं सुद्धा जे आराध्य आहेत असे गणेश, त्यांना मी वंदन करतो असं म्हणतात. आणि तिथून पुढं मात्र समर्थांनी भगवान गणेशांच्या पौराणिक अशा सगुण रूपाचं वर्णन केलेलं आहे, ज्यामध्ये मस्तक आहे, वरचा जो भाग आहे मुखाचा तो हत्तीचा आहे आणि कंठापासून खालचा जो भाग आहे तो मनुष्याच्या देहाचा आहे, पण चार हात असणारे भगवान गणेश आहेत. भगवान गणेश दशभुज सुद्धा आहेत, भगवान गणेश चतुर्भुज सुद्धा आहेत, भगवान गणेश द्विभुज सुद्धा आहेत. असे गणेशांचे अनेक स्वरूप आहेत. त्याच्यातील चतुर्भुजाचा स्वीकार समर्थ करतात. हे गजाननाचं रूप आहे, द्वापर युगातील हे रूप आहे. भगवान गणेशांचं गजानन हे द्वापर युगातील रूप आहे, त्या रूपाचा स्वीकार समर्थ करतात आणि भगवान गणेशांना चतुर्भुज मानतायत. यामध्ये एक फार सुंदर तथ्य वर्णन केलेलं आहे ज्ञानी पुरुषांनी, ते म्हणजे हत्तीचं मुख आहे आणि नराचं धड आहे.
असे गणेश, याचा अर्थ मूर्धनीस्थानी मस्तकस्थानी ज्याला उत्तमांग म्हणतात ते उत्तमांग हत्तीचं आहे आणि त्यानंतर धड जे आहे ते मनुष्याचं आहे. याचा अर्थ हत्तीचं जे अंग आहे ते ब्रह्मपदवाचक आहे आणि नराचं जे अंग आहे ते जीवपदवाचक आहे आणि त्या दोघांना सांधलेलं आहे, एकत्रित केलेलं आहे. त्या दृष्टीनं भगवान गणेशांचं रूप बनतं तत्वमसीचा अर्थ. नर देह असणारा जो भाग आहे तो त्वंपदवाच्य आहे, म्हणजे जीव आहे, आणि मस्तकाचा जो भाग आहे तो तत्पदवाच्य आहे, ज्याला ब्रह्म असं म्हणतात, परब्रह्म असं म्हणतात. आणि हे दोघं एकत्र आल्यानंतर भगवान गणेशांचं स्वरूप प्रकट होतं. म्हणून भगवान गणेश हे ब्रह्मस्वरूपही आहेत आणि जीवांना एकत्र घेऊन सर्व जीव घनात्मक सुद्धा आहेत. हे दिव्य रूप भगवान गणेशांचं समर्थ वर्णन करतायत. आणि त्याबद्दल सगुण रूपाची ठेव महालावण्य लाघव नृत्य करिता सकळ देव तटस्थ होती. श्री गणेशांना नृत्य अत्यंत प्रिय आहे. त्यांच्या नर्तनानं विघ्न भयभीत होतात, पण त्याच नर्तनानं देवी देवता, ऋषीमुनी, सज्जन, ब्रह्मा विष्णू महेश हे प्रसन्न होत आहेत. असे श्री गणेश सर्व काळ मदोन्मत्त सदा आनंदे डुलत. ज्याच्याकडं भ्रम नाही, ज्याच्यापाशी अज्ञान नाही, तो सदैव आनंदातच असतो. आणि म्हणून परमात्म्याचं सच्चिदानंद हे रूप सांगितलं, तेच गणेशांचं रूप आहे. आणि म्हणून ते सदैव आनंदामध्ये डोलत असतात. हरुषे निर्भर उद्दित सुप्रसन्न वदनु. भगवान गणेशांचं रूप हे अत्यंत प्रसन्नता देणारं, इतरांनाही प्रसन्नता देणारं आणि स्वतःही प्रसन्न असणारं असं श्री गणेशांचं रूप आहे, असं समर्थ वर्णन करतात. आणि काय पुढे वर्णन आहे, भव्य रूप वितंड भीममूर्ती महाप्रचंड विस्तीर्ण मस्तकी उदंड सिंदूर चर्चिला. भगवान गणेश हे वितंड आहेत, ते भव्य रूप आहेत. का भव्य रूप आहेत? कारण श्री गणेशांपासूनच सर्व सृष्टीची निर्मिती होते, ओंकार स्वरूप आहेत. आणि तो प्रथम जो संकल्प आहे, ज्याला हरिसंकल्प असं म्हणतात, त्याच स्थानी श्री गणेश असल्यामुळं आणि या अनंत कोटी ब्रह्मांडांना त्यांनी आपल्या उदरामध्ये धारण केले असल्यामुळं ते भव्य रूप आहे.
जेव्हा ब्रह्मदेवांना सृष्टी निर्माण कशी करावी हे समजेना, त्यावेळेला ते गणेशांचं स्मरण करतात आणि हजारो वर्ष स्मरण करून तपस्या करून त्यांच्यासमोर भगवान गणेश प्रकट होतात आणि ते ब्रह्मदेवांना आपल्या श्वासातून सोंडेतून आत घेऊन उदरामध्ये त्यांना स्थापित करतात. त्यावेळेला त्या भगवान गणेशांच्या उदरामध्ये अनंत कोटी ब्रह्मांड आहेत असं त्यांना दिसतं. काही ब्रह्मांड निर्माण होत आहेत, काही ब्रह्मांडांचं पालन केलं जात आहे, काही ब्रह्मांडांचा नाश केला जात आहे, विखंडन केलं जात आहे असं त्यांना दिसतं. आणि ही जी सृष्टी आहे, ही सृष्टी आता मला कशी करायची आहे याचं ज्ञान श्री गणेशांच्या कृपेनं ब्रह्मदेवांना झालं. त्यामुळे ते महा प्रचंड असा त्यांचा देह भव्यरूप आहे, कारण अनंत कोटी ब्रह्मांडांना त्यांना धारण करायचं आहे. आणि अशा प्रकारे श्री गणेश दिसायला अत्यंत शोभावान आहेत. 14 विद्यांचा गोसावी, सर्व महत्त्वाच्या विद्या आणि परमार्थ विद्या या सर्व विद्यांचा अधिकार श्री गणेशांच्या पाशी आहे असं समर्थ सांगतायत. त्यांच्या सुंदर अशा सगुण रूपाचं वर्णन समर्थांनी केलं. त्यांचे हस्तिदंत कसे आहेत, त्यांचे कान कसे आहेत, सुपासारखे कान आहेत, प्रचंड लांब अशी सोंड आहे, छोटेसे डोळे आहेत, असा उत्तम भावार्थ असणारे हे सर्व अवयव आणि चतुर्भुज श्री लंबोदर, कासे कासिला पीतांबर, फडके दोंदीचा फणीवर धुधुकार टाके. भगवान गणेश चतुर्भुज आहेत. त्याच्या हातामध्ये परशु आहे, कमळ आहे, अंकुश आहे, जे अत्यंत तेजाळ असा अंकुश आहे, आणि हातामध्ये मोदक गोल आहे. मोदक म्हणजे आनंद, प्रमोद देणारा, <coughs> सुख देणारा, सच्चिदानंद रूप म्हणजे मोदक आहे. भगवान गणेशांच्या हातात जो मोदक आहे ना, तो सच्चिदानंद स्वरूप सांगणारा आहे, मोक्षाचं स्वरूप सांगणारा आहे, म्हणून तो मोदक हातामध्ये दिलेला आहे. अनेक अशी दिव्य आयुध त्यांच्या हातामध्ये आहेत आणि भगवान गणेश नटनाट्य करतात, उत्तम छंदोबद्ध काव्य प्रकट करतात, त्या काव्यावर नृत्य सुद्धा करतात आणि टाळ मृदंग असे अनेक वाद्य, त्या वाद्याच्या योगानं परमसुंदर असे भगवान गणेश हे नृत्य करताना देवसभेला, ईश्वर सभेला म्हणजे शिवांच्या सभेला उत्तम अशी शोभा निर्माण करतात. त्यांच्या चरणांमध्ये नूपुर आहेत, वाक्या आहेत आणि घागरे आहेत. त्यामुळं ही पावलं इतकी थिरकत असतात वेगात की श्री गणेश इतके भव्य असताना सुद्धा त्यांचं नृत्य लाघव पाहून सर्व चकित होतात. कारण लक्षात घ्या, आकाशतत्व आहे, ते सर्व व्यापकच आहे आणि त्यामुळं सहजच त्यांच्याकडून उत्तम प्रकारे नृत्यादिक आविष्कार केले जातात. आणि म्हणून समर्थ म्हणतात, गणेशांनी पुढं शिवांना पिता रूपामध्ये आणि पार्वतीला माता रूपामध्ये स्वीकारलं आणि आई वडिलांना संतोष देण्यासाठी म्हणून ते कधी कधी नृत्य करतात. त्या संदर्भात समर्थांनी पुढे म्हटलंय, ईश्वर सभेसी आली शोभा. ईश्वर याचा अर्थ भगवान शिव. ईश्वर सभेशी आली शोभा, दिव्यांबरांची फाकली प्रभा, साहित्यविषयी सुलभा अष्टनायका होती. सर्व साहित्यशास्त्र, वाङ्मयशास्त्र, संगीतशास्त्र या सर्व शास्त्रांचा आविष्कार श्री गणेशांच्या संगीत, नृत्य, गायन, पठण या माध्यमातून होतो. आपल्या संस्कृतीमध्ये एके ठिकाणी फार सुंदर असं म्हटलेलं आहे, साहित्य संगीत कलाविहीनः साक्षात पशुः पुच्छ विषाणहीनः. ज्या मानवाच्या जीवनामध्ये साहित्याला स्थान नाही किंवा वाङ्मयाला स्थान नाही असं म्हणू, संगीताला स्थान नाही आणि कलांना स्थान नाही, तो शेपूट आणि शिंग नसणारा पशुच आहे असं म्हणायला हवं. कारण भगवान गणेश, त्यांचं सानिध्य, भगवान गणेशांची कृपा, त्यांचा अनुग्रह त्या जीवावर नाहीये आणि म्हणून त्याला पशुच म्हणलेलं जास्त योग्य आहे अशी आपली संस्कृती मानते. म्हणून या माध्यमातून समर्थ आपल्याला हे सुचवतायत की तुमच्या जीवनामध्ये सुद्धा अभिजात साहित्य जे आहे, अभिजात कला ज्या आहेत आणि अभिजात भारतीय संगीत यांना उचित स्थान द्या. त्यांना उचित स्थान देणं म्हणजेच गणेशांना अंगीकारणं, त्यांना स्वीकारणं आणि त्या योगानं त्या गणेशांची कृपा संपादन करणं. म्हणून ऐसा सर्वांगे सुंदरू, सकळ विद्यांचा आगरू. आगरू याचा अर्थ सर्व विद्यांचं स्थान ज्यांच्यामध्ये आहे असा, त्यासी माझा नमस्कारू साष्टांग भावे. साष्टांग नमस्काराचा अर्थ आहे परिपूर्ण शरणागती. अरे जो इतका महान आहे त्याच्या पुढेच तर झुकण्यात आनंद आहे ना. कारण का, जे महान लोक असतात ते शरणागत भाव पाहतात आणि द्रवीभूत होतात आणि त्यांच्या द्रवीभूत होण्यामुळं आपल्यावर सुद्धा ती कृपा होते, ते संस्कार होतात आणि ते सद्गुण आपल्या क्षमतेनुसार आपल्यामध्ये हे महान लोक संक्रमित करतात. इथं तर भगवान गणेश साक्षात स्वतः आहेत, त्यामुळे ते सर्व सद्गुण आपल्यामध्ये संक्रमित करतील या भावनेनं समर्थांनी भगवान गणेशांना साष्टांग नमस्कार, याचाच अर्थ पूर्ण शरणागत भावानं नमस्कार केलेला आहे. पुढे समर्थ महत्वाची एक सूचना आपल्या सर्वांना करतायत. समर्थ म्हणतात, ध्यान गणेशाचे वर्णिता, मतिप्रकाश होय भ्रांता, गुणानुवाद श्रवण करिता वोळे सरस्वती. श्री गणेशांच्या ध्यानाचं वर्णन जो करेल तो भ्रांत जरी असला, त्याला सत्य काय असत्य काय याच्यातला फरक जरी कळत नसला, काय करावं काय न करावं हे कळत नसलं, विवेक अविवेक याचा त्याच्यामध्ये हे जाणण्याचा अभाव असला तरी सुद्धा गणेशांच्या ध्यानाचं कोणत्याही नृत्य करणारं ध्यान आहे, शांत बसलेलं ध्यान आहे, शत्रूचा संहार करणारं ध्यान आहे. आता समर्थांनी इथं गणेशांच्या नृत्य करणाऱ्या स्वरूपाचं ध्यान काही ओव्यांमध्ये मांडलेलं आहे. कोणतंही ध्यान श्री गणेशांचं जर वर्णन केलं तर भ्रांत जरी असला, संभ्रमित जरी असला तरी त्याच्यामध्ये मतीचा प्रकाश उत्पन्न होतो आणि त्याला ज्ञानाची प्राप्ती होते. आणि श्री गणेशांच्या सद्गुणांचं जर वर्णन केलं तर साक्षात जगदंबा सरस्वती प्रसन्न होते. तिचं स्तवन आपल्याला पुढच्या समासामध्ये ऐकायचंच आहे. म्हणून असे गणेश ज्यांना ब्रह्मा विष्णू महेश्वरादिक वंदन करतात तिथं मानवांचं काय सांगावं. आणि म्हणून समर्थ आपल्याला सुचवतायत, असो प्राणी मंदमती तेही गणेश चिंतावा. ज्यांना आपली बुद्धी प्रगल्भ व्हावी असं वाटतं त्या प्रत्येकानं भगवान गणेशांचं चिंतन ध्यान भजन पूजन करावं असं समर्थ आपल्याला सुचवत आहेत. कारण भगवान गणेश ही बुद्धीची देवता आहे आणि त्यामुळं श्री गणेशांचं चिंतन सदैव आपल्याद्वारे होणं हे अभिप्रेत आहे. कारण जे मूर्ख अवलक्षण, जे का हीनाहून हीन, तेही होती दक्ष प्रवीण सर्व विषयी. दक्ष होणं म्हणजेच धर्मनिष्ठ होणं. दाक्ष्यम एकपदम धर्म्यम असा महाभारताचा सिद्धांत आहे. मी धर्मनिष्ठ आहे याचा अर्थ मी जीवनामध्ये दक्ष आहे, माझ्या कर्तव्याच्या बाबतीमध्ये, माझ्या दायित्वांच्या बाबतीमध्ये मी एकदम निष्ठावान आहे आणि दक्षतेनं प्रत्येक कार्य करतो. अरे कितीही तुम्ही अज्ञानी असाल, किती मूर्ख असाल, पण श्री गणेशांची जर कृपा झाली तर तुम्ही प्रत्येक विषयामध्ये प्रवीण व्हाल आणि दक्ष व्हाल, धर्मनिष्ठ व्हाल असं समर्थांचं सांगणं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा समर्थ आता मांडतायत, सध्याच्या काळाला अनुसरून असणारा हा मुद्दा आहे, तो म्हणजे ऐसा जो परमसमर्थ पूर्ण करी मनोरथ सप्रचित भजन स्वार्थ कल्लौ चंडी विनायकौ.
चंडी म्हणजेच दुर्गादेवी आणि विनायक, विनायकाचे अनेक अर्थ सांगितलेले आहेत. आपण गणेश या अर्थानं त्याचा विचार करूया. विनायक याचा अर्थ विनानायक असा शिवपुराण करतं, कारण नायकाशिवाय उत्पन्न झालेला, उत्पत्ती शास्त्रामध्ये पुरुषाला नायक म्हटलेला आहे आणि शिवांशिवाय तो उत्पन्न झाला, पार्वतीच्या अंगरागातून मलातून तो उत्पन्न झाला, विना म्हणजे नायका विना तो उत्पन्न झाला म्हणून तो विनायक आहे असा एक भावार्थ, विशेष नायक असणारा असा दुसरा भावार्थ की जो सर्व देवी देवतांचाही नायक म्हणजे प्रमुख आहे असाही एक भावार्थ आहे. पण इथं जो संदर्भ आहे तो वेगळा आहे. कलौ चंडी विनायकौ याचा अर्थ देवी दुर्गा काय किंवा भगवान गणेश काय, हे संघशक्तीचं प्रतीक आहे. आणि नियम असा आहे, कलौ कलियुगामध्ये संघे शक्ती कलौ युगे, कलियुगामध्ये संघशक्तीला महत्व आहे. विनायक याचा अर्थ सर्व देवी देवतांना एकत्र करून असणारे, त्यांचं संपूर्ण सामर्थ्य ज्यांच्यामध्ये आहे, सर्व गणांचं सामर्थ्य ज्यांच्यामध्ये आहे आणि त्यांना नियंत्रित करणारे ते गणेश आहेत. हे गणेश म्हणजेच विनायक हे कलियुगाला संघशक्ती दाखवणारं एक स्वरूप आहे. आणि चंडी देवी ती सुद्धा काय आहे, महिषासुराचा वध करायच्या वेळेला सर्व देवतांनी आपलं सर्वोच्च तेज प्रकट केलं आणि ते तेज एकत्रित करून जी देवी निर्माण झाली तिलाच महिषासुरमर्दिनी किंवा चंडी म्हटलेलं आहे. म्हणजे सर्व देवतांचं सत्व म्हणजेच ही देवी चंडी आहे. म्हणून भगवान गणेश आणि दुर्गा या देवता कलियुगामध्ये विशेष त्यांची आराधना आपल्याला उपयुक्त ठरते, कारण त्या देवता या संघशक्ती प्रकट करणाऱ्या देवता आहेत असं समर्थांनी सांगितलं. आणि या अप्रतिम असणाऱ्या समासाचा समारोप समर्थ ओवीनं करतायत. ऐसा गणेश मंगलमूर्ती. मंगलमूर्ती याचा अर्थ ज्याला पाहिल्यानंतर सगळं आता मंगलच होणार आहे असं वाटतं. ऐसा गणेश मंगलमूर्ती तो म्यास्तविला यथामती, माझी बुद्धी जेवढी तसं त्याचं स्तवन करण्याचा मी प्रयत्न केला असं समर्थ म्हणतात. आणि काय बरं, कशासाठी हे सगळं करायचं? वांछा धरून चित्ती परमार्थाची, परमार्थ प्राप्तीची वांछा किंवा परमार्थाचे सर्व युगानुयुग लोकांना उत्तम मार्गदर्शन व्हावं ह्या उदात्त भावनेनं समर्थ मंगलमूर्ती भगवान श्री गणेशांना प्रणाम करतात आणि त्यांचं स्तवन करतात आणि म्हणतात, इथून पुढं मला परमार्थाचं व्याख्यान करायचं आहे, त्यासाठी हे भगवान गणेशा मला सद्बुद्धी दे आणि माझ्याकडून हे कार्य निर्विघ्नपणे पार पडू दे, अशी प्रार्थना श्री समर्थ करतात. आपणही गणेशांना प्रार्थना करू आणि इथंच विराम घेऊ. मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, जय जय रघुवीर समर्थ.